नमस्कार मित्रांनो, Public To PM News 24 चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत जयबाला शर्मा. आज आपण आलेलो आहोत घोरपड गावात. इथे घोरपड गावात बजरंग जयस्वाल या नावाच्या व्यक्तीने एका निजी यूट्यूब चॅनलच्या द्वारे घोरपड ग्रामपंचायतीवर एक आरोप लावलेले आहेत की यांच्याद्वारे टॅक्स लावण्यात म्हणजे गोरगरिबांवर टॅक्स जास्त लावण्यात येते आणि जे अजून काही असे राहतात त्यांना लावण्यात येत नाही, असे काहीतरी आरोप लावण्यात आलेले आहे. त्यावर अधिक माहिती आपण येथील सरपंच तारा बलवंत कडू यांच्याशी घेऊया की खरं काय आहे, त्यांचे आरोप कुठपर्यंत खरं आहे आणि कुठपर्यंत खोटे आहे, हे आपण त्यांच्याशी बोलून आपण माहिती घेऊया. नमस्कार काकू. काकू, आपल्यावर बलवंत जयस्वाल यांनी आरोप लावला आहे, यांनी आरोप लावलेला आहे की ग्रामपंचायतीवर की आपण सुरुची नावाची जी कंपनी आहे त्यावर आपण टॅक्स लावलेला आहे आणि अदर जे असतात जे निजी प्लॉट असे खाली पडले आहे त्यांच्यावर आपण टॅक्स लावले नाही आहे, हे कुठपर्यंत खरं आहे?
सुरुची कंपनीचं जे टॅक्स आमच्याकडे येते ग्रामपंचायतला, तर ते ग्रामपंचायतचं टॅक्स आम्ही आपल्या म्हणजे ग्रामपंचायतच्याच कामासाठी आणलेला आहे आणि गावामध्ये भरपूर कामं झाले आहे. भरपूर विकास शासनानुसार गावामध्ये भरपूर विकास झालेला आहे आणि ते जे सुरुचीचं जे टॅक्स येते त्या टॅक्समधून आम्ही आपल्या गावामध्ये गट्टूच्या कामात आणला आहे. आणखी काही मंदिराचे कामं, आणखी दुसरे शासकीय अजून पुन्हा दुसरे आम्ही आणले अजून.
नाही, जसं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही सुरुची कंपनीवर टॅक्स लावले आहेत, पण जे ग्रामपंचायत घोरपडमध्ये जे खाली अजून असे काही प्लॉट आहेत तर त्यांच्यावर तुम्ही टॅक्स लावत नाही असं त्यांचा आरोप आहे. तर हा खरं आहे का त्यांचं म्हणणं की खोटं आहे?
खाली प्लॉटवर टॅक्स लावणं म्हणजे त्यांचे पूर्ण कागदपत्र बरोबर तयार पाहिजे ना.
अच्छा.
आणि त्याच्यावर तर कागद त्यांचे जेव्हा कागदपत्र तयार राहील तर आम्ही टॅक्स लावतो. असे टॅक्सवाले पुष्कळ येतात, असे प्रत्येक जण येतात आणि आम्ही कसे टॅक्स लावून देणार आहे? कारण ज्या पूर्ण त्यांचे घराचे, शेतीचे सगळ्यांचे कागदपत्र जोपर्यंत क्लिअर राहत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या ग्रामपंचायत त्याच्यावर टॅक्स लावत नाही.
म्हणजे याचा अर्थ की जो तो आरोप लावत आहे ते खोटे आहे आणि आपल्याकडून जे नियमानुसार टॅक्स सर्व याच्यावर लावण्यात येते.
बजरंग जयस्वाल हे सगळं खोटं बोलत आहे, तो पूर्ण खोटारडेपणा करत आहे आणि 4 वर्षापासून तो आम्हाला असाच तकलीफ देत आहे. आमच्या ग्रामपंचायतमध्ये येऊन आम्हाला खूप तकलीफ दिला आहे. आमच्या ग्रामपंचायतच्या आमच्या चपराशीला तकलीफ देते, हरेकाचे कागदपत्र मागते, तो आम्ही त्याला पूर्ण कागद करा, पूर्ण कागद त्याला आम्ही दिलेले आहे. असा कोणताच घोटाळा आमच्या ग्रामपंचायतमध्ये आलेला नाही. आणि जे आमच्या ग्रामपंचायतची बॉडी आहे 9 लोकांची, आमचे जे 9 सदस्य म्हणजे सरपंच, उपसरपंच आणि 7 सदस्य, असे पूर्ण सरपंच सदस्य जे आम्ही मिळून सगळे कामं करतो, ते आम्ही आपल्या सरपंच सदस्य लोकांना सांगतो, आमच्या उपसरपंचाला सांगतो आणि आम्ही सगळे ग्रुप एक जागे पूर्ण तयार होऊन सगळ्यांनी ते पूर्ण आम्ही ते कामं, जसा कोणता कोणाकडून हे आला, आणखी कोणाकडून टेंडर वगैरे आला, त्या टेंडरचं काम आम्ही पूर्ण सगळे पूर्ण ग्रामपंचायतीचे सदस्य लोक वगैरे सगळे मिळून आम्ही ते कामं करतो.
सरपंच ताला बलवंत कडू यांचं म्हणणं आहे की बजरंग जयस्वाल यांनी जे आरोप लावले आहे ते पूर्णपणे खोटे आहे. तो बलकी यांना येऊन यांना त्रास देतो आहे असं यांचं म्हणणे आहे. आपण यावर अजून येथील जे सदस्य आहेत हे पण इथे हजर आहेत, तर आपण यांच्याशी पण माहिती घेऊया की नेमके काय आहे. नमस्कार दादा.
प्रकाश गोविंदा खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य आहे. हे जे खोटे आरोप लावलेले आपल्यावर, हे सर्व आम्ही फंड वगैरे जो आले आम्ही सर्व मिळून कामं करतो, सर्वांचा उपयोग होतो. यारो वगैरे लावला आम्ही 4-5 वर्ष आता आम्ही फुकट पाणी देत आहे न सर्व गावाबद्दल आम्ही सर्व करत आहे. हे खोटे आरोप
त्यांनी जसं म्हणणं आहे त्याचं की गोरगरिबांना तुम्ही टॅक्स घेऊन लुटत आहात, तर हे कुठपर्यंत खरं आहे?
नाही, हे खोटं आहे सर्व, हे खोटं आहे. टॅक्स आम्ही जसं कोणा जेव्हा पुरं कागद ओके असेल तेव्हा टॅक्स लावतो, नाही तर असं टॅक्स लावत नाही. न सर्व मिळून बाडी आम्ही पुरे प्रयत्न करतो, तर ज्या याच्यावर हे असेल तेव्हा टॅक्स लावू आम्ही.
ताई, आपल्या याच्यावर ग्रामपंचायतीवर जे आरोप लावण्यात आलेले आहे बजरंग जयस्वाल कडून की म्हणजे जास्त टॅक्स घेण्यात येते, गोरगरिबांकडून खूप लुटत आहात, ते टॅक्सचं काय होत आहे, त्या टॅक्सच्या पैशाचं काही काम हे नाही आहे, त्याबद्दल आपले काय म्हणणे आहे?
नाही, गोरगरीब असो किंवा श्रीमंत असो, आपण हे टॅक्स म्हणजे हे घराच्या यानेच राहते. ते जे घर लहान असो किंवा मोठे असो, मोठ्या घराच्या हिसाबाने घर टॅक्स असते, छोट्या घराच्या हिसाबानेच घर टॅक्स असते. जोही घर आमच्या ग्रामपंचायतला घर टॅक्स येते तो आम्ही गावाच्या विकासासाठीच लावतो. जे कामे आमचे ग्रामपंचायतकडून करून घेतो, पूर्ण बॉडी मिळून जे मीटिंग ठरवून आम्ही जे कामे करतो एक साथ सोबतच करतो.
नमस्कार ताई. आता जसं यांनी म्हटलं की जे टॅक्सचे पैसे येते त्याच्यात तुम्ही गावामध्ये विकास कामं करतात, तर त्यामध्ये विकासमध्ये आता या 4 वर्षात काय काय कामं झाली आपल्या गावात?
माझं नाव भारती मुरलीधरजी मानमुंडरे, मी ग्रामपंचायत सदस्य. आता बघा, ह्या पैशामध्ये आम्ही ना सर्व कामं केले, गट्टू, मंदिर, सायकली, मशीन सर्व वाटप केलं. आणि हे काम ते मसान घाटाचे कामं, म्हणजे ते पैसे आम्ही ना कामामध्ये लावले.
आपल्या ग्रामपंचायत घोरपडवर म्हणजे घोरपड कडून कोणाला लॉससाठी परमिशन किंवा एनओसी देण्यात आलेली आहे का?
नमस्कार, मी सुनीता कोरवेकर, ग्रामपंचायत सदस्य. हे अशी परमिशन कोणाला दिलेली नाही आहे लॉससाठी आणि देण्यात आलेली नाही.
जसं तुमचं म्हणणं आहे की तुम्ही कोणत्याही म्हणजे ग्रामपंचायतीकडून कोणत्याच लॉजला परमिशन पण नाही दिली आणि एनओसी पण नाही दिलेली आहे. आणि चुकून जर कोणी असा आरोप लावला की तुम्ही दिली आणि त्यांच्याकडून पैसे पण घेतले, म्हणजे पैसे घेऊन तुम्ही दिलेली वगैरे आहे, तर त्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांनी आम्ही जर त्यांना NOC दिली असेल तर त्यांनी आम्हाला पुरावे आणून दाखवा.
आणि ग्रामपंचायतमध्ये सादर करा आणि हे बदनामी बंद करा.
आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जे टेंडरचे कामं होतात ते कशा प्रकारे केले जातात?
शासकीय नियमानुसार आम्ही तो टेंडर करूनच ते सगळे कामं विकासासाठीच करतो. गावाच्या विकासासाठीच करतो आणि जे बी टेंडर ते पूर्ण कामं आम्ही गावाच्या विकासासाठीच केले आहे.
आपल्या ग्रामपंचायतीमध्ये असे काही लेआउट वगैरे आहेत की ज्यांच्यावर आपण टॅक्स, काही कारण असे आहेत की ज्याच्यावर तुम्ही टॅक्स लावू शकत नाही?
हो, आमच्या ग्रामपंचायतला असे 2 लेआउट आले आहे, ज्यांच्यावर कोर्ट केस चालू आहे. त्यांचे काम म्हणजे कोर्ट केस चालू आहे त्या प्लॉटवर, याच्यावर लेआउटवर, तर त्याला आम्ही टॅक्स लावू शकत नाही. आणि
कोर्ट केस का बरं चालू आहे त्याच्यावर?
त्यांचे कागदपत्र ओके नाही आहे. आणि म्हणून त्याच्यावर, म्हणून त्या नियमानुसार आम्ही त्यांच्यावर टॅक्स लावू शकत नाही. बजरंग जयस्वाल असाच अगर आमच्या ग्रामपंचायतला त्रास देईल तर आम्ही सगळे, आमची बॉडी पूर्ण सदस्य सगळे मिळून आम्ही त्याच्या तक्रार करून आम्ही त्याच्यावर मानहानीचा दावा ठोकू.